तुम्हाला सर्वांना माझा नमस्कार आणि माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे सगळ्यांचं. आज आपण गावाला आलेलो आहोत आणि गावची माझी आजची सकाळ, काल सकाळपासून आम्ही प्रवास केला आहे आणि रात्री थकून भागून आलो होतो आणि झोपलो. दुसऱ्या दिवशीपासून सकाळी इकडे एवढी गावाला थंडी आहे की स्वेटर आणि कानटोपीशिवाय राहू शकत नाही, एवढी थंडी आहे गावाला. आप मुंबईला एवढी थंडी बिलकुल जाणवत नाही, पण गावाला खूप थंडी आहे. हे आमचं आपल्या आमच्या अंगणातलं थोडंसं फिश टँक आहे, मोठंसं बांधलेलं आहे, त्याच्यामध्ये छोटेसे मा मासे वगैरे टाकले आहेत. आणि सकाळी काल आम्ही डब्याला आंबोळी चटणी वगैरे आणली होती, पण ते प्रवासात खायला जमलं नाही, तर त्याचा मी हा असा पदार्थ बनवलेला आहे. त्या कापून घेतल्या आणि त्याला अशी खा छान अशी खमंग फोडणी दिली आणि हा दुसऱ्या दिवशीचा आमचा नाश्ता झाला. म्हणजे काल मी गाडीमध्ये खाण्यासाठी ह्या आंबोळ्या आणल्या होत्या, पण त्या खायला झाल्या नाहीत आम्हाला. तर हे बघा, आईंना दिलं आहे आणि आई म्हणतात हे काय बनवलं, पण प खूप सगळ्यांना
एक प्लेट तुझी, एक प्लेट बाबांची, एक प्लेट माझी. तिथे आतमध्ये ठेवलं. असं कधी पानाला पकडायचं नाही. पान मध्ये हा हातातल्या हातात पान फाडलं जातं मध्ये, कधीच नाही पकडायचं.
काय म्हणतात? काय म्हणते?
आणि नाश्ता झाल्यावर आम्ही श्रावणीला घेऊन गेली हम्मा बघायला. आमच्या बाजूवाल्या काकींकडे छोटंसं हम्माचं पिल्लू आहे आणि हिला हम्माचं वासरू आणि हम्मा खूप आवडतात, खूप गोंडस बाळ आहे.
तिकडे वरच्या साईड कधी गेली साईड कधी गेली
इथे प्रसादला शूटिंग करताना
बापरे.
हे पक्षी दिसले.
हे आपण झू मध्ये बघतोय ना मी, तेच पक्षी आहेत.
हे आपण झू मध्ये बघतोय ना मी, तेच पक्षी आहेत.
तर ह्या पक्ष्यांचं कसं आहे, त्याच्या डोक्यावर पांढरा असा मोठा तुरा असतो आणि त्याची चोच पण खूप अशी मोठी असते. गावाला ह्या पक्ष्यांना गरुड म्हणतात, पण मी नंतर सर्च केलं तर त्याला गरुड नाही, त्याला धनेश म्हणतात. तर अशी आमची दुपारनंतर संध्याकाळ झाली आणि रात्रीच्या जेवणाला मी लागले इकडे. हा काय पदार्थ मी बनवते तो नक्की सांगा तुम्ही. त्याची रेसिपी वगैरे सांगत नाही, रोजचाच पदार्थ आहे. ते काय आहे ते तुम्ही सांगा मी काय बनवते तर. तर गावाला सध्या असं आहे की खूप थंडी आणि खूप मजा येते, पण शहरामध्ये आणि मुंबईमध्ये खास करून बिलकुलच थंडी वगैरे नाही आहे, पंख्याशिवाय माणूस राहू शकत नाही. तर जेवण आमचं पूर्ण होत आलेलं आहे आणि इथे बाजूला आमची श्रावणी काहीतरी मस्ती करते, तिला घेऊन बाबा खेळवतात आहेत. आणि डाळ भात आणि कोलंबीची चटणी असं आम्ही रात्री जेवण एन्जॉय केलं.
चला जेवूया, चला जेवूया.
असा आमचा कोकणातला सकाळपासून संध्याकाळचा दिवस फार मजेत गेला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
मीठ.